आता मी यांचा ऐकून सुरू करू, तुमचा ऐकून नाही, या मंत्र्यांचा ऐकून मी करू.
आपल्याला वडेट्टीवार साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करावं, चालू करावं.
मंत्र्याचा ऐकू का मी?
आपण माझ्याकडे बघून बोला.
कोण लागले या मंत्री मला सांगणार आहे जागेवर उभं राहून? अरे तुम्ही सूचना द्यायला पाहिजेत, मला सांगतायत.
चालू करावं, चालू करा.
हे बघा, तुम्ही आम्हाला शिकवू नका, सभागृहाची वेळ वाया घालवणार आहे. त्या मंत्री कुठे आहेत? लाज वाटत नाही म्हणतो आता बोलायला सांगणार आहे. कुठे लक्ष आहे? तुमचे मंत्री कुठे आहेत?
आता सभागृहात विरोधी पक्ष नेते जे काही बोलतायत किंवा एकंदरीत त्यांना कुणाला काही चर्चा करायची नाही. तर मी आता आजच्या ज्या काही डिमांड्स आहेत त्या मागण्याच्या बद्दल मंजुरीच्या करता टाकतो. तर मग काय किती वेळ असं नाही चालणार, अजिबात नाही. अध्यक्ष महोदय.
उपमुख्यमंत्री महोदयांनी खरं म्हणजे उरलेले आपले सहकारी ताबडतोब सभागृहात बोलवणं आवश्यक होतं. ऐका जरा, त्याऐवजी अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री म्हणतात तुम्ही बोलत नसाल तर मी मागण्या मताला टाकतो. हा एवढा उद्दामपणा बरा नाही, एवढा उद्दामपणा बरा नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय हजर राहावेत ही मागणी आमची सगळ्यांची आहे. शेवटचं अधिवेशन आहे, शेवटच्या डिमांड आहेत. अर्थसंकल्पाच्या मागण्यांवर सगळ्या मंत्र्यांना बोलायचं असतं आणि अध्यक्ष महोदय जर मंत्रीच उपस्थित राहणार नसेल तर किमान एकच मंत्री उपस्थित आहे, उरलेले 3 गैरहजर आहेत आणि अध्यक्ष महोदय म्हणून त्यांना हजर ठेवलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.